आपण आता पाहणार आहोत रहिमतपूर नगरपालिका हद्दीमधील रहिमतपूर कोरेगाव मुख्य रस्त्यालगत असणारा कलेक्टर एन ए प्लॉटिंग प्रकल्प. येथील प्लॉटचा एरिया सतराशे स्क्वेअर फीटपासून पाच हजार स्क्वेअर फीट आहे व येथे तुम्ही रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्लॉट्स खरेदी करू शकता. या प्रकल्पालगतचा परिसर वेगाने विकसित होत असून येथे रहिमतपूर नगरपालिकेच्या सर्व सुविधा उपलब्ध आहेत. या प्रकल्पाची ठळक वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे: प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा व त्वरित खरेदी खत, वास्तुशास्त्रानुसार आखणी, मुबलक पाणी पुरवठा, स्वतंत्र डी पी, सहा गुंठे ओपन स्पेस, प्रत्येक प्लॉटला सिमेंट वॉल कंपाऊंड, तीस फुटी अंतर्गत रस्ते, अंडरग्राऊंड ड्रेनेज सुविधा व रहिमतपूर कोरेगाव मुख्य रस्त्यावरील मोक्याचे ठिकाण ही या प्रकल्पाची ठळक वैशिष्ट्ये आहेत. या प्रकल्पाच्या सर्व कायदेशीर कागदपत्रांची पूर्तता झालेली असून तुम्ही कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेकडून कर्जपुरवठा सहज उपलब्ध करून घेऊ शकता. जर तुम्हाला या प्रकल्पाबद्दल अधिक माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमधील नंबरवर कॉल करा. धन्यवाद.